नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण डी एम ई आरची वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक गट क संवर्गात शिफारस पात्र जे आहेत उमेदवार, म्हणजे जे उमेदवाराची शिफारशीबाबत चाललेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसच्या परीक्षेतील लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या पदासाठी दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा अंतिम निकाल जो आहे तो अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला असून सदर परीक्षेमधून वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाअंतर्गत एकूण तीनशे बासष्ट उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. तर लिपिक टंकलेखक या पदावर शिफारस केलेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांच्या मूळ प्रमाणपत्राची पडताळणी करण्याकरता संचालनालयाच्या व्यक्तिशः उपस्थित राहण्याकरता कळवण्यात आले होते. अतिवृष्टीमुळे गाड्या रद्द झाल्यामुळे मूळ प्रमाणपत्र क पडताळणीकरता उपस्थित राहता आले नसल्याबाबत उमेदवारांची निवेदने प्राप्त झाली असून त्या अनुषंगाने अनुपस्थित राहिलेल्या खालील उमेदवारांना त्यांच्या नावासमोरील दर्शवल्यानुसार मूळ प्रमाणपत्र पडताळणीकरता अखेरची संधी देण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर गुणवत्ता क्रमांक, उमेदवाराचं नाव आणि दिनांक जो आहे तर बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई, तिसरा मजला, सभागृह, सकाळी दहा वाजता जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. डी एम ई आरची जी परीक्षा झालेली आहे त्याच्यामध्ये पात्र झालेल्या उमेदवारांची ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याच्या संदर्भातली आलेली महत्त्वाची अपडेट आहे. जे विद्यार्थी अतिवृष्टीमुळे जाऊ शकले नाही त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.